नाशिकरोडच्या सहा प्रभागातून शिवसेना उबाठा 10, भाजप 9 तर शिंदे गट 4 जागांवर विजयी. नाशिक महापालिकेच्या निवडणुका संपन्न होऊन निकालाची उत्सुकता लागलेल्या मतदारांची उत्सुकता संपून शुक्रवारी लागलेल्या निकालात नाशिक रोडमधील सहा प्रभागातील निकालात शिवसेना उबाठा गटाने 10, भाजप 9, शिवसेना शिंदे गटाने 4 जागा जिंकल्या आहेत. नाशिक रोडमधील सहा प्रभागांची मतमोजणी झाली असून प्रभाग क्रमांक 17, 18 व 19 या प्रभागांची मतमोजणी सामनगाव तंत्रनिकेतन महाविद्यालय या ठिकाणी झाली, तर प्रभाग क्रमांक 20, 21 आणि 22 या प्रभागांची मतमोजणी महानगरपालिका विभागीय कार्यालयात झाली. सामनगाव रोड येथील पॉलिटेक्निकल कॉलेज येथे दिवसभर चाललेल्या मतमोजणी अखेर प्रभाग क्रमांक 17मध्ये नाशिक रोड, जेल रोड प्रभाग 17, 18, 19 अंतिम निवडणूक निकाल. पहिले 1 ते 4 उमेदवार आणि त्यांचे पक्ष. प्रभाग क्रमांक 17 अ गटातून प्रशांत अशोक दिवे, भाजप, 9999 मते. ब गटातून मंगला प्रकाश आढाव, उबाठा, 13,270 मते. क गटातून प्रमिला कैलास मैत, उबाठा, 11,311 मते. ड गटातून शैलेंद्र आत्माराम ढगे, उबाठा, 9999 मते. प्रभाग क्रमांक 18 अ गटातून शरद चिंतामण मोरे, भाजप, 8603, ब गटातून रंजना प्रकाश बोराडे, शिवसेना, 7678 मते. क गटातून सुनीता सागर भोजने, शिवसेना, 6215 मते. ड गटातून विशाल उत्तम संगमनेरे, भाजप, 11,262 मते. प्रभाग क्रमांक 19 अ गटातून रुचिरा संतोष साळवे, उबाठा, 6769 मते. ब गटातून योगेश वामन भोर, उबाठा, 7453 मते. क गटातून भारती अंबादास ताजनपुरे, उबाठा, 7169 मते मिळवून विजयी झाले आहेत. नाशिक रोड प्रभागीय कार्यालयात सर्वप्रथम प्रभाग क्रमांक 20ची मतमोजणी संपल्याअखेर माजी नगरसेवक संभाजी मोरजकर यांना शिंदे गटाच्या कैलास मुदलियार यांनी धूळ चारली. सिंधी समाज आणि ब्राह्मण समाजाने एक दिवस अगोदर दिलेल्या पाठिंब्यामुळे मुदलियार यांचा विजयी पदरात पडल्याचे बोलले जात आहे. प्रभाग क्रमांक 20 मध्ये अ गटातून भाजपचे सतीश निकम 6087, ब गटातून सीमा ताजने 7130 मते, क गटातून जयश्री गायकवाड 6439 मते आणि शिवसेना शिंदे गटातून कैलास मुदलियार 7365 मते मिळाली. प्रभाग क्रमांक 21 मध्ये अ गटातून कोमल मेहरोलिया यांना 8113 मते, ब गटातून शिवसेना शिंदे गटाचे रमेश धोंगडे 6372 मते, क गटातून भाजपच्या श्वेता भंडारी 6618 मते, ड गटातून जयंत जाचक 6105 मते. प्रभाग क्रमांक 22 मध्ये अ गटातून वैशाली दाणी 8908 मते. ब गटातून दिवंगत शिवसेना नेत्या सत्यभामाताई गाडेकर यांचे चिरंजीव योगेश गाडेकर यांना 12,141 मते. क गटातून संजीवनी हांडोरे यांना 10,215 मते. ड गटातून केशव पोरजे यांना 9,971 मते. शिवसेना ठाकरे गटाच्या चारही उमेदवारांचा पॅनल विजयी झाला आहे. प्रभाग क्रमांक 22 मध्ये स्थानिक आमदार सरोज आहिरे यांनी या निवडणुकीत पूर्ण लक्ष केंद्रित केले होते. अनेक वादविवाद या प्रभागात राष्ट्रवादी व शिवसेनेने एकमेकांवर केले होते व ते फोडून काढण्याचा प्रयत्नही केला. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागून होते. नाशिक रोड प्रभागातून विजयी झालेल्या सर्व 23 नगरसेवकांनी प्रभागातील नागरिकांसाठी सेवा देण्यास आम्ही सदैव तत्पर असल्याचे सांगितले. मतमोजणी दरम्यान पोलिसांनी दक्ष राहून ठेवलेल्या कडक बंदोबस्तामुळे मतमोजणी शांततेत पार पडली.
आज आमच्या चौघांच्याही विजयाचं श्रेय वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व माझी आई सौ सत्यभामा गाडेकर यांच्या चरणी अर्पण करतो. आणि ते निष्ठावंत कट्टर शिवसैनिक आहे, ज्ञात अज्ञात आमच्यावर प्रेम करणारे प्रभागातील सर्व आमचे तरुण वर्ग, युवती, माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक सर्वांनाच या विजयाचं श्रेय जातं. असाच विश्वास आमच्यावर आपण ठेवाल आणि आम्ही पुढेही 5 वर्ष अशीच आपली प्रामाणिकपणे सेवा करत राहू. सर्वांना मनापासून सर्वांचे धन्यवाद, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज जो प्रभाग क्रमांक 21 मध्ये नागरिकांनी मतदारांनी विश्वास जो टाकला चौथ्यांदा, निश्चित मला माहीत आहे की आपण किती नागरिकांना वेळ देऊ शकतो. 17च्या नंतर माझं ऑफिस कधी बंद नव्हतं. मी नागरिकांना प्रत्येक वेळेस वेळ देत गेलो. मी या ठिकाणी निश्चित भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती या ठिकाणी प्रभागामध्ये राहणार आहे. आणि या ठिकाणी निश्चित महायुतीचाच या ठिकाणी सभापती, या प्रभाग सभापती पहिला नाशिकरोडला बसेल अशी मी आशा बाळगतो. आणि नागरिकांनी जो विश्वास आमच्यावर टाकला तो मी पुन्हा एकदा चौथ्यांदा स्वार्थ करून दाखवेल अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या विजयाचं श्रेय मी ज्यांनी मला सांगितलं, ज्या मतदार राजांनी मला सांगितलं, जे माझे वरिष्ठ कनिष्ठ जेही असतील, जे मायबाप असतील, त्यांनी मला सांगितलं की ताई, ताई, तू शिंदे गटामध्ये न थांबता तू प्रभाग 22 मध्ये उद्धव ठाकरे या गटामध्ये ये आणि तिथून तू तुझी लढाई कर. आणि ज्यांनी ज्यांनी मला सांगितलं त्या सर्वच अंतर्गत बाह्य सर्वच मतदार आणि माझ्या बंधू भगिनींचं मी मनापासून आभारी आहे आणि त्यांना मी हे योगदान देईल. त्याच पद्धतीने ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि जे माझ्या बरोबर राहिले ते सर्वच मतदार जे माझे बंधू आहेत, भगिनी आहेत, त्यांना मी माझ्या या निवड होणार आहे. त्यांनी मला सर्वांनी भरभरून आशीर्वाद दिले आहे. त्या आशीर्वादाची थाप मला दिलेली आहे आणि मला पहिल्यापासून तर आतापर्यंत ही विजयाचं माझं जे आहे ते श्रेय माझं त्यांनाच मिळणार आहे. माझ्या मतदार बंधू भगिनींना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देते.
नमस्कार. प्रभाग क्रमांक त्या जनतेने जे भारतीय जनता पार्टीला जो विश्वास दाखवला त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि मी माझ्या प्रभागाच्या वतीनं सगळ्या नागरिकांचे आभार मानतो. जय श्रीराम.